HSRP number plate book करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला क्रोम या साईटवर यायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला HSRP या क्लिक याच्यावर हे करायचं आहे. त्यानंतर गव्हर्नमेंट ऑफ महाराष्ट्र हे आपल्याला सर्वात आधी वरची साईट दिसणार, त्यावर क्लिक करायचं आहे. त्यामध्ये आपल्याला आपला जो जिल्हा आहे त्यामध्ये तो निवडून घ्यायचा आहे. जो जिल्ह्यामध्ये आपल्याला नंबर प्लेट बनवायची आहे तो जिल्हा त्यामध्ये निवडायचा आहे. जो जिल्हा आपला आहे ज्यामध्ये तो त्यामध्ये निवडायचा आहे. त्यानंतर सबमिट बटनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला Apply HSRP number plate यावर क्लिक करायचं आहे. Apply HSRP number plate click केल्यानंतर आपल्याला याच्यात रजिस्ट्रेशन नंबर, जो आपला गाडीचा रजिस्ट्रेशन नंबर आहे तो यामध्ये फिलअप करून घ्यायचा आहे. HSRP number plate मध्ये जो आपला गाडी नंबर आहे तो त्यामध्ये रजिस्ट्रेशन नंबर टाकायचा आहे. त्याच्यानंतर चेसिस नंबर, ज्या चेसिस नंबरचे शेवटचे 5 डिजिट यामध्ये त्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे. त्यानंतर इंजिन नंबर, इंजिन नंबरचे शेवटचे सेम 5 डिजिट लास्टचे त्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर आपला जो मोबाईल नंबर आहे तो आपला मोबाईल नंबर त्यामध्ये टाकायचा आहे. त्यानंतर व्हॅलिड या बटनावर क्लिक करायचं आहे. व्हॅलिड या बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला त्यामध्ये दिसेल की आपली जी गाडी आहे, टू व्हीलर आहे, बाईक आहे, त्यानंतर जी आपली गाडी आहे त्यानंतर ते सिलेक्ट करायचं आहे त्यामध्ये. त्यानंतर आपलं व्हेकल मॉडेल जी दिसेल, फ्यूल पेट्रोल आहे, रजिस्ट्रेशन डेट, गाडीचं जो इंजन आहे तो त्यामध्ये आपल्याला दिसणार. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे. यामध्ये गाडीचा जो ओनर फर्स्ट नेम आहे त्यामध्ये तो फिलअप करायचा आहे. त्याच्यात सेकंड नेम, त्याचं लास्ट नेम त्यामध्ये फिलअप करायचा आहे. त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. नेक्स्ट बटनावर क्लिक केल्यानंतर आपल्याला फिटमेंट लोकेशन इन्फॉर्मेशन त्याबद्दल माहिती मिळेल. यामध्ये फिटमेंट लोकेशन या बटनावर क्लिक करायचं आहे. फिटमेंट सिटी यामध्ये आपले टाकून घ्यायची आहे. ज्या फिटमेंट सेंटरसाठी आपल्याला आपली नंबर प्लेट बसवायची आहे त्यामध्ये तो फिटमेंट सेंटर आपला निवडून घ्यायचा आहे. त्यानंतर अपॉइंटमेंट टाईपमध्ये डीलर लोकेशन यावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे दिसेल की 531 रुपये यासाठी पेमेंट आलेलं आहे. त्यानंतर सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे आपल्याला दिसेल टोटल अमाऊंट 5,531, 531 रुपये आपल्याला इथे चालन दिसेल. त्यानंतर नेक्स्ट बटनावर क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे सिलेक्ट फिटमेंट सेंटर निवडून घ्यायचा आहे. जो फिटमेंट सेंटर आपल्याला जो बघायचा आहे त्यामध्ये आपल्याला मिळेल की जून महिना याच्यात दिसून राहिला.
त्यानंतर आपल्याला इथे बघा, जो आपला घराच्या जवळपासचा जो फिटमेंट सेंटर आहे तो त्यामध्ये सिलेक्ट करायचा आहे. आता मला इथे मला जो घरापासून माझ्या जवळ आहे तो मी फिटमेंट सेंटर निवडणार. त्यानंतर आपल्याला इथे दिसेल की फिटमेंट सेंटरसाठी कोणती डेट यामध्ये अवेलेबल आहे. त्यानुसार आपल्याला ज्यानुसार सोयीस्कर होईल त्यानुसार आपण ती डेट घ्यायची आहे. 4 जून 2025, 4 जून 2025 ही तारीख आहे. यामध्ये 3 ते 4चा टायमिंग दिला आहे, तो आपला टायमिंग सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर कन्फर्म या डेटवर सिलेक्ट करायचा आहे. कन्फर्म डेटवर सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला जो मोबाईल नंबर दिला होता त्यामध्ये आपल्याला तो एक OTP येईल. त्यानंतर व्हेरीफाय OTP यावर क्लिक करायचा आहे. त्यानंतर आपल्याला पे नाव या बटनावर क्लिक करून जो पेमेंट आहे तो पेमेंट यामध्ये आपल्याला करून घ्यायचा आहे. त्यामध्ये तुम्ही UPI through payment करू शकता. QR बटनावर क्लिक करून तुम्ही पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला एक असे प्रिंट रिसिप्ट म्हणून एक ऑप्शन येईल. त्यानुसार ते प्रिंट रिसिप्ट तुम्हाला ते तुमच्या तारखेला सोबत घेऊन जायचे आहे आणि ज्या डीलर लोकेशनमध्ये तुम्हाला ती फिटमेंट सेंटर आहे त्या तारखेला जाऊन तुम्ही तिथे 1 रुपया बी न देता तुम्ही ते फिटमेंट सेंटर आपली नंबर प्लेट लावू शकता. धन्यवाद.